सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा भुसकट, परतवाडा. श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या 729व्या समाधी सोहळ्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी हा सोहळा आयोजित करण्यात आला होता.
यावर्षीही.
सदर सोहळा समताभूमी पुणे येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 400च्या जवळपास सावित्रीच्या लेकी एकत्रित झाल्या होत्या. कार्यक्रमाचा शुभारंभ सन्माननीय KS Mali CA यांच्या हस्ते झाला, तर कार्यक्रमाचे अध्यक्षपद महाराष्ट्राचे माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांनी भूषवले. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब कुळधरण सर होते. तर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सावित्री शक्तिपीठाच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर सुनीताताई शिंदे आणि राज्याध्यक्षा अभिनेत्री सौ अपूर्वाताई सोनार यांनी दर्शवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ विशाखाताई येवतकर यांनी केले. कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती हरिभक्तपरायण महादेव राऊत महाराज यांचा मानपत्र, सावित्री आईंचा पुतळा आणि शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार घेण्यात आला. तर महात्मा फुले OBC योद्धा पुरस्कार श्री प्रकाशअण्णा शेडगे, प्राध्यापक श्रावण देवरे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, ॲडव्होकेट मंगेश ससाणे, माननीय नवनाथ वाघमारे यांना सन्मानासह प्रदान करण्यात आला. तर महात्मा फुले OBC प्रबोधन पुरस्कार शाहीर शीतल साठे आणि शाहीर सचिन माळी यांना प्रदान करण्यात आला. सावित्रीबाई फुले विशेष पुरस्काराने सौ अनुराधा भुसकट, माननीय शारदाताई कोथिंबिरे, डॉक्टर शीतल महाजन, माननीय मायाताई जोगे, माननीय वासंतीताई पाठक, डॉक्टर नीता गोडबोले, मायाताई फुलकर, माननीय शारदाताई लडकत या सर्व सावित्रीच्या लेकींना हा विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर माननीय किशोर डागवाले, माननीय आनंदा कुदळे, माननीय कैलास ताजने, माननीय धनंजय बुद्धिवंत, शिवाजी बनकर या सर्व मान्यवरांना महात्मा फुले विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर माननीय सुधीर गोरे, माननीय अर्जुनराव गायकवाड, माननीय सुनील काळे आणि माननीय कारभारी जाधव यांना महात्मा फुले पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे महात्मा फुले दाम्पत्य पुरस्कार उद्योग क्षेत्रातील कार्याबद्दल उद्योजक राजेंद्र लोखंडे आणि सौ शशिकलाताई लोखंडे, शिक्षण क्षेत्रातील कार्याबद्दल डॉक्टर शांताराम सातव आणि सौ भारती सातव तसेच डॉक्टर GS Pawar व श्री लता पवार यांना प्रदान करण्यात आला. सर्व पुरस्कार्थींना शाल, श्रीफळ, मानपत्र व सावित्री आईंचा पुतळा देऊन सन्मानित करण्यात आले.
तर याच पुरस्कार सोहळ्यामध्ये ज्योतिबाची सावली सावित्री माऊली या नाटकाचा भव्य शुभारंभ करून सावित्रीच्या लेकींनी इतिहास घडवला. या नाट्यप्रयोगाच्या प्रीमियर शोने पुण्याच्या समताभूमीवर 150 वर्षांपूर्वी घडलेल्या घटनाक्रमाचे प्रेक्षकांना साभिनय दर्शन घडविले. परतवाडा येथील फुलेप्रेमी कलाकारांनी इतिहास जागवला व या नाटकावर समाज माध्यमातून राज्यभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. या दोन अंकी नाटकाचे लेखन, दिग्दर्शन, निर्मिती सावित्री आईंच्या भूमिकेत असलेल्या अभिनेत्री सौ अपूर्वाताई सोनार, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या भूमिकेत सत्यशोधक जयकुमार चर्जन, आबांच्या भूमिकेत श्री निलेश रसेसर, सगुणाऊंच्या भूमिकेत सौ शिलाताई चर्जन, फातिमा शेख यांच्या भूमिकेत सौ अनुराधा भुसकट, बंडू नाना शास्त्रींच्या भूमिकेत श्री मनोज छापानी, दत्ताजींच्या भूमिकेत चिरंजीव प्रथमेश धोटे, तर परांजपे श्री दिनकर पवार सर, वाळवेकरांची भूमिका श्री अरुण गणोरकर, काशीबाईंची भूमिका चित्रा रसे, तर आजारी मुलाची आई शारदाताई गणोरकर यांनी उत्तम प्रकारे केली. महात्मा फुले व सावित्रीमाई फुले यांच्या संघर्षमयी सामाजिक कार्यावर आधारित या नाटकात सर्व 13 कलाकारांनी कसदार अभिनय करून पुणेकरांकडून दाद मिळवली आणि सदर नाटकातून संपूर्ण महाराष्ट्रात जनजागृती करण्याचे आश्वासन सावित्री आईच्या भूमिकेत असलेल्या अपूर्वाताईंनी केले. अशा प्रकारे कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि धूमधडाक्यात संपन्न झाला. याच कार्यक्रमामध्ये माननीय जयकुमार चर्जन यांच्या अवघी विठाई माझी या पुस्तकाचे विमोचन प्रकाशनसुद्धा करण्यात आले. तसेच डॉक्टर नीता गोडबोले यांनी आयुर्वेद तत्वावर तयार केलेले प्रॉडक्ट्स अत्यल्प दरात सर्व सावित्रीच्या लेकींना उपलब्ध करून दिले. सर्व सावित्रीच्या लेकींना स्वलिखित पुस्तक मोफत सप्रेम भेट केल्या गेले आणि अशा प्रकारे अतिशय उच्च पातळीवरचे उपक्रम राबवून सावित्रीच्या लेकी इतिहास घडवत आहे, असे मत सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय कुळधरण सर यांनी व्यक्त केले.